लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी करणं बंधनकारक आहे. ती ई केवायसी तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने करू शकता. ते कसं करायचं हेच मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून डीपमध्ये सांगत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. हा व्हिडिओ पाहत असताना तुम्ही पाहू शकता, इथे जी वेबसाईट देण्यात आलेली आहे या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. तर त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्यानंतर इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर सिम्पली इथे तुम्ही पाहू शकता ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. आता इथे लाभार्थीचा आधार क्रमांक टाकून घ्यायचा, म्हणजे ज्यांची केवायसी करायचं आहे त्यांचा आधार क्रमांक इथे टाकायचा आहे आणि हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून इथे खाली ऑप्शन तुम्ही पाहू शकता, मी सहमत आहे या ऑप्शनवरती आपल्याला टिक मार्क करून घ्यायचं आहे. तर सिम्पली मी ही माहिती भरून घेतोय. तुम्ही पाहू शकता मी आधार नंबर कॅप्चा टाकलेला आहे. आता सिम्पली सबमिट सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करून ओटीपी पाठवा या ऑप्शनवरती मी क्लिक करतोय. तुम्ही पाहू शकता तुमच्या सम-, तुमच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती ओटीपी गेलेला आहे. तो ओटीपी या बॉक्समध्ये टाकून सिम्पली सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर परत तुम्हाला ई केवायसी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असं दाखवलं जाईल आणि इथे तुम्ही पाहू शकता वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून घ्यायचा आहे. सर्वात पहिले मी टाकून घेतोय. टाकून घेतलेला आहे. आता थोडंसं खाली येतोय. खाली आल्याच्या नंतर परत इथे मी सहमत आहे ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती क्लिक करून ओटीपी पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. परत तुम्ही जो तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार नंबर टाकलेला होता त्यांच्या आधार कार्डशी जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती ओटीपी गेलेला या बॉक्समध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि परत सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. तर इथे सिम्पली आपल्याला इथे जातीचा प्रवर्ग देण्यात आलेला आहे. मोबाईलवरून आपण करून दाखवतोय, त्यामुळे इथे जातीचा प्रवर्ग आहे. इथे आपल्याला जातीचा प्रवर्ग आपली जात, अ, सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर इथे माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे असं सांगण्यात आलेलं आहे. इथे दोन ऑप्शन आहेत, होय किंवा नाही, तर आपल्याला हे सुद्धा सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे मी जातीचा प्रवर्ग सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील एक विवाहित आणि एक अविवाहित महिला या योजनेचा लाभ घेत आहे, इथे मी होय केलेलं आहे, कारण तुम्हाला सुद्धा क्लिअरली मेन्शन करायचं आहे, जे आहे तेच तुम्हाला होय किंवा नाही करून घ्यायचं आहे. आता आपण थोडंसं खाली येऊयात. इथे खाली आल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, इथे सुद्धा होय नाही हे दोन ऑप्शन देण्यात आलेले आहेत. तर इथे सुद्धा आपल्याला इथे होय करून घ्यायचं आहे. हे तिन्ही ऑप्शन तुम्ही समजला असेल. जात प्रवर्गमध्ये तुम्हाला तुमची जात सिलेक्ट करायची आहे. त्यानंतर महिला अविवाहित विवाहित तिथे सुद्धा होय नाही सिलेक्ट करायचं आहे आणि इथे भारत सरकारच्या स्थानिक संस्थांमध्ये कार्यरत इथे सुद्धा तुम्हाला होय नाही हे एक्झॅक्टली करायचं आहे, कारण तुम्हाला इथे टिक मार्क तुम्ही पाहू शकता, ब्लू कलरच्या टिक मार्क समोर तुम्ही पाहू शकता उपरोक्त अनुक्रमांक एक दोन मध्ये देण्यात आलेली माहिती खरी असून खोटी आढळल्यास खोटी माहिती दिल्याप्रकरणी सक्त कारवाईस पात्र राहील. म्हणजे तुम्हाला इथे क्लिअर जे आहे तेच लिहायचं आहे, तेच सिलेक्ट करायचं आहे. आता सिम्पली हे झाल्याच्या नंतर सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुम्ही पाहू शकता सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर सक्सेस, तुमची ई केवायसी पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे असं तुम्हाला ग्रीन कलरमध्ये मेसेज दाखवला जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुम्ही ई केवायसी करू शकता.